पॅन्थर चळवळीतील राहुल प्रधान व राहुल गांधींची दोन वेळा दिल्लीत भेट झाली त्या पार्श्वभूमीवर आपण राहुल प्रधान यांची त्यांच्या निवासस्थानी जाऊन सदिच्छा भेट घेतली असल्याचे काँग्रेस प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी माध्यमांशी बोलताना सांगितले आहे संविधान विरोधी लोकांशी लढताना चळवळीतील लोकांनी एकत्र आले पाहिजे अशी आपली भूमिका असल्याचे सपकाळ म्हणाले राहुल प्रधान हे माझे मित्र आहेत मी देखील एक चळवळीतला कार्यकर्ता आहे गत दिवसांमध्ये मुंबईला ते घसाळांच्या सुरुतीच्या अनुषंगाने कार्यक्रमाचं आयोजन करत असतात त्या कार्यक्रमालाही मी गेलो होतो ते मला भेटण्याकरता टिळगवण या ठिकाणी देखील आले होते त्यामुळे सामाजिक त्यांचं उद्दिष्ट आणि सामाजिक माझं उद्दिष्ट राजकीय आमच्या भूमिका या मुळत्याबुलत्या आहेत आणि संविधानाचं संरक्षण आणि संवर्धन करणं ही सर्वांचीच जबाबदारी आहे आणि या चळवळीतील ते एक कार्यकर्ते असल्याने आणि आम्ही दोघेही कार्यकर्ते असल्यामुळे त्या ऋणानुबंधाच्या अनुषंगानं आज सदिच्छा भेट या ठिकाणी पक्षामध्ये प्रवेश आहे चळवळीतला कार्यकर्ता आहे आणि चळवळीत सगळ्या चळवळींनी एकत्र येऊन आता भाजपला थांबवलं पाहिजे ही जाहीर स्वरूपाची एक भूमिका आहे आणि ते देखील जे आहेत ते या मनवादी प्रवृत्तीच्या आणि एकंदरीत जे देशामध्ये जे लोकशाही विरोधात आणि संविधानाला मोडणकळीच आणण्याचे जे विचार विशेष आहेत त्या विषयाच्या अनुषंगाने ते पण लढाई लढत आहेत राहुल गांधी हे पण देशपातळीवर अशा सगळ्या चळवळींच्या सहकाऱ्यांना भेटत असताना काँग्रेस पक्षाचाच नव्हे तर हा संविधानाच्या संरक्षण संवर्धानाचा विषय आहे ते राहुल गांधींच्याही संपर्कात असतात माझ्या देखील मित्रत्वाच्या नात्याने त्यांच्याशी माझी जवळीक आहे आणि लढाई ही आम्हाला मनुवाद्याची लढायची आहे आणि त्या लढाईमध्ये आम्ही दोघं एकमेकांच्या खांद्याला खांदा लावून आहोत त्याची राजकीय स्वरूपाची काय आहे नाही आहे